शुभविवाह या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता पहिल्यांदा गायकवाड CID Gaikwad यांनी खूप मोठा सत्याचा उलगडा करत आकाशसमोर भूमीच्या मृत्यूचं सत्य, रघु काकांच्या मृत्यूचं सत्य प्रत्यक्षात आणलेलं आहे आणि रागिणीचे धाबे दणाणले. 6 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता आकाश सांगत असतो, काहीही झालं तरी माझ्या भूमीच्या हातून तुझी सेवा व्हायची असेल तर तू लवकरात लवकर माझ्या भूमीला बरं कर आणि जोपर्यंत तू माझ्या भूमीला बरं करत नाहीस तोपर्यंत मी इकडे अखंड ढोल वाजवत राहणार आहे, असं म्हणत आता तिकडे सेवेकरांचा एक ढोल घेत आकाश तो ढोल बडवतो आणि या सगळ्यामध्ये माझा जीव गेला तरी बेहत्तर, मला काही झालं तरी बेहत्तर, पण मी हा ढोल वाजवायचं थांबवणार नाही, असं म्हणत आकाश आता मनोभावे सेवा करत ढोल वाजवायला लागतो. तोपर्यंत इकडे रागिणीने इंजेक्शन मात्र आता त्या सलाईनमध्ये ऑलरेडी टाकलेलं असतं आणि सलाईनचा नॉब सुरू करून आता भूमीच्या शरीरामध्ये एक थेंब जाण्याची खोटी की भूमीचा जीव जाणार अशा सिच्युएशन असताना मानसी येते आणि आई तुम्ही इथे काय करताय असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी गडबडते. गणपती बाप्पानेच मानसीला पाठवलेलं असतं, पण तोपर्यंत रागिणीचं कारस्थान अचूक झालेलं असतं. तिने ती सलाईनमध्ये ऑलरेडी ते टाकून दिलेलं असतं. त्यावरती मानसी म्हणते, काय झालं, तुम्ही इथे काय करताय? यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, अगं काही नाही, भूमीला कसं वाटतंय, काय वाटतंय, तिची तब्येत कशी आहे हे पाहण्यासाठी आले होते, बघ ना तिच्या जीवाचं कसं घालमेल होते बघून मला, असं म्हणत नाटकी रागिणी नाटकं करायची काही थांबवत नसते. त्यावरती मानसी म्हणते, नाही आम्ही सगळे तिकडे पूजा करत होतो ना, तुम्ही मला दिसला नाहीत म्हणून मी इकडे तुम्हाला पाहायला आले, असं म्हणत असतानाच इकडे आता त्यावेळेला मानसी भूमीच्या बाजूला येऊन उभी राहते. त्यावेळेला इकडे आता विचार करते ती म्हणजे रागिणी की झालं माझं काम तर झालंय, आता फक्त एक बूंद या सलाईनमधली एक बूंद, एक थेंब हिच्या शरीरात गेला की संपलं, हिचं काम तर संपलं. तोपर्यंत मानसी आता देवाचा अंगारा भूमीला लावते आणि रागिणी विचार करते, आता ह्या अंगाऱ्यासकट स्वर्गलोकाची वाट पाहत तू आता वरती जा, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये भूमीला वरती जाण्याचं बरोबर प्लॅनिंग केलेलं असतं. तोपर्यंत मात्र आता इकडे मानसी तिच्या बाजूला उभी असते आणि रागिणी वाट पाहत असते ती म्हणजे या सगळ्यामध्ये एक बूंद भूमीच्या शरीरात जाण्याची. तोपर्यंत इकडे मोठा चमत्कार घडलेला असतो. चमत्कार असा घडतो की या सगळ्यामध्ये आकाशची भक्ती आता पणाला लागते, आकाशची भक्ती पणाला लागते आणि या सगळ्यामधून भूमीला बरं होण्यासाठी खूप मोठा आता इकडे एक प्रसंग घडतो. ते म्हणजे सलाईनमधून भूमीपर्यंत एक थेंब जात असतानाच आता चमत्कार घडल्यासारखा इकडे भूमीच्या बाजूला बसलेली मानसी आणि रागिणी यांना हा चमत्कार दिसतो. खूप जोराचा वारा सुटायला लागतो.
सोसाट्याचा वारा सुटतो आणि आता खिडक्या दार सगळं इकडे तिकडे अस्ताव्यस्त हलत असतात आणि त्याच वेळेला आकाशला देवबाप्पा धावून येतो मदतीला. आकाशच्या मदतीला देवबाप्पा धावून येतो आणि आता इकडे जोरात वारा सुटल्यामुळे सलाईन खाली पडते. भूमीला आता वाचवण्यासाठी देवानेच हा प्लॅन केलेला असतो. भूमीला वाचवण्यासाठी हा सगळा प्लॅन नियतीने घडवून आणलेला असतो. तोपर्यंत रागिणी गडबडते, काय होतंय हे सगळं, काय होतंय हे सगळं असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत इकडे आता भूमीची सलाईन पडलेली असते, ती सलाईन फुटलेली असते आणि इकडे मात्र आता येत असतो अथर्व सांगायला आकाशला, आकाश आकाश लवकर चल लवकर चल. यावरती आकाश म्हणतो काय झालं? यावरती आता मात्र अथर्व म्हणतो आकाश लवकर चल, तिकडे काय झालंय बघ. मग आकाश घाबरा घुबरा होऊन आता भूमीच्या दिशेने येतो. तर तिकडे नर्स आणि आता इकडे डॉक्टर असतात, रागिणी पण असते. तोपर्यंत खूप सोसाट्याच्या वाऱ्यामुळे रागिणीने जे औषध टाकलेलं असतं सलाईनमध्ये, ती सलाईन खाली पडून फुटलेली असते आणि फुटलेली सलाईनमधून सगळं औषध पडून गेलेलं असतं. आकाश येतो आणि काय झालं डॉक्टर, भूमीची तब्येत बरी आहे का? यावरती आता डॉक्टर सांगतात हो, म्हणजे त्यांची तब्येत बरी आहे, पण कसं आहे ना, वाईटातून चांगलं घडावं तसं काहीतरी घडलंय. आकाश म्हणतो म्हणजे काय? त्यावरती डॉक्टर सांगतात सोसाट्याचा वारा सुटला होता आणि या वाऱ्यामुळे भूमी मॅडमची जी सलाईन होती ना ती फुटली, त्यांच्यापर्यंत सलाईन पोहोचलीच नाही. यावरती आकाश म्हणतो मग चांगली गोष्ट काय झाली? त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात या सगळ्यामध्ये जिथपासून सलाईन फुटले आणि तिथपासून वारा थांबलाय तेव्हापासून भूमी मॅडमच्या तब्येतीमध्ये कमालीची सुधारणा आहे, आता त्या आउट ऑफ डेंजर आहेत असं म्हटल्यावरती आकाशला खूपच आनंद होतो. तो देवाचे आभार मानतो. देवाचे आभार मानत असताना रागिणीला इकडे जाम राग येतो, कारण हे सगळं कसं काय घडलं, भूमी आउट ऑफ डेंजर कशी काय झाली? ती या सगळ्यामध्ये खूप विचार करत बसते की या भूमीला मारण्याचा सगळा डाव माझा का अयशस्वी होतोय असा विचार करत ती आता स्वतःलाच दोष देत असते. त्याच वेळेला इकडे आता डॉक्टर सांगत असतात हो कसं काय माहीत नाहीये, पण त्यांच्यामध्ये हा पॉझिटिव्ह बदल झालेला आहे. या पॉझिटिव्ह बदलामुळे आता मात्र त्यांची तब्येत सुधारलेली आहे असं म्हणताच आकाशला जबरदस्त आनंद होतो आणि आकाश डॉक्टरांचे जितके आभार मानू तितके कमी असं म्हणत thank you thank you doctor so much असं आकाश म्हणत असतो. डॉक्टर म्हणतात आता आउट ऑफ डेंजर आहेत तरी त्यांची काळजी घेणं खूप आवश्यक आहे असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते ह्या भूमीची चिवट इतकी आहे ना, काहीही झालं तरी मरता मरत नाहीये, या भूमीचं काय करायचं काहीच कळत नाही. आकाश तर खूपच खुश असतो आणि देवाचे आभार मानत असतो. भूमी बरी झाली, माझी भूमी बरी झाली असं म्हणत तो देवाचे आभार मानतो. तोपर्यंत तो भूमीच्या बाजूला बसतो आणि म्हणतो मला माहितीये भूमी, जरी तुला काही शुद्ध नसली तरी तू माझं म्हणणं ऐकत आहेस. या आकाशची भूमी आकाशपासून कधीच लांब होऊ शकत नाही असं म्हणत तो भूमीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवतो. रागिणीचा जळफळाट होत असतो आणि आता आकाश म्हणतो, आकाश आणि भूमी या दोघांनाही कुणीही कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी आकाश आणि भूमी हे कधीही वेगळे होणार नाहीयेत. आणि हे पुन्हा तू एकदा सिद्ध केलेस भूमी की तू माझी साथ कधी कधी सोडणार नाहीस असं म्हणत आकाश तिला आपल्या जवळ घेतो आणि आता रडत असतो. आकाशची अवस्था खूपच भावूक झालेली असते. या सगळ्यामध्ये त्याला आता काय करावं काय करू नये आणि आता सगळे क्षण आनंदाचे दुःखाचे आठवतात. रघुआकांचा मृत्यू आठवतो, रघुआकांचं बलिदान व्यर्थ नाही गेलं, रघुआकांच्या बलिदानामुळे भूमी जिवंत आहे, हे सगळे त्याच्या मनामध्ये आता मात्र वेगवेगळे विचार चालू असतात आणि त्याचं मन खूपच अस्वस्थ असतं. अस्वस्थ असलेला आकाश आता भूमीला जवळ घेतो आणि भूमी लवकरात लवकर तू शुद्धीवरती ये असं म्हणतो. हे सगळं चालू असताना अथर्व येतो आणि आकाश, अरे बाहेर गायकवाड आलेत, गायकवाडांना तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, अरे पण अथर्व इकडे भूमीला एकट्याला ठेवून मी कसे येऊ? यावर रागिणी म्हणते, आकाश अरे ते सुद्धा महत्वाचंच आहे ना, म्हणजे का आलेत ते, त्यांना काही सांगायचं असेल, भूमीच्या केस संदर्भात काही बोलायचं असेल, त्यामुळे तू बघ जा त्यांना काय म्हणायचंय असं म्हणत रागिणी आकाशासोबत बाहेर येते. काय गायकवाडांचं नक्की म्हणणं आहे हे ऐकून घेण्यासाठी. तोपर्यंत पौर्णिमा घाबरलेली असते आणि अभिजित हे आपल्याबद्दल काही सांगणार नाहीत ना, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण इन्व्हॉल्व होतो, आपल्याला पण काही शिक्षा होणार नाही ना? यावरती मग मात्र अभिजित म्हणतो, थांब ग, तू आई म्हणते ना तेच बरोबर आहे, तुझं ना अक्कल तुझ्या गुडघ्यातच आहे, जिरा गोळी एवढा मेंदू घेऊन कशाला बडबडतेस, निगेटिव्ह पॉझिटिव्ह बोल काहीतरी असं म्हणत आता मात्र इकडे अभिजित तिला गप्प करतो. तोपर्यंत तिकडे आता गायकवाड येतात आणि आकाश म्हणतो, काय झालं, काही पत्ता लागला का, काही लीड मिळाली का? गायकवाड म्हणतात, हो एक लीड आम्हाला मिळालेली आहे. खरं सांगू का तर हा एक घातपाताचाच प्रकार होता, म्हणजे ज्या ट्रकने रघुआकांना उडवलं त्या ट्रकबद्दल आम्हाला महत्वाची माहिती सापडले, त्यांचे दोन साथीदार सुद्धा आम्हाला सापडलेले आहेत. आकाश म्हणतो, मग त्यांना चौकशी करा, का त्यांनी माझ्या भूमीला मारण्याचा प्रयत्न केला हे तरी विचारा, तुम्ही काहीच करत नाही आहात. आणि जिथून भूमी धावत आली तिकडे एक कोल्ड स्टोरेज आहे, कदाचित भूमीचा त्या कोल्ड स्टोरेजमध्ये काहीतरी संबंध असू शकतो, तिला तिकडे ठेवलं होतं का, काहीतरी करा, तुम्ही प्रयत्न काही करत नाही आहात. यावरती ते सांगतात, हे बघा आकाश सर, आम्ही आमच्या परीने जे प्रयत्न करायचे ते करतोय, तुम्ही हायपर होऊ नका. पण आकाश सांगत असतो, काय हायपर होऊ नको, माझ्या भूमीला इथे मरणाच्या दारामध्ये ठेवून मी तुम्हाला हे सांगतोय की माझ्या भूमीला बरं करण्यासाठी जे तुम्हाला शक्य आहे ते सगळं करा, पण तुमची टीम काय करते, हातावर हात ठेवून बसून राहत आहे. यावरती गायकवाड म्हणतात, तुमचं पॅनिक होणं साहजिक आहे, पण तुम्ही माझी बाजू सुद्धा समजून घ्या, आमच्या बाजूने आम्ही प्रयत्न करतोय. आकाश म्हणतो, कसले प्रयत्न, काय प्रयत्न, काय प्रयत्न असे केलेत की ज्याच्यामुळे तुमच्यावरती मी विश्वास ठेवू, असं म्हणत आकाश खूपच चिडलेला असतो. आणि तितक्यात रागिणी येते आणि ती म्हणते, गायकवाड सर तुम्हाला काय वाटतंय, की इकडे महाजन हे मोठं प्रस्थ आहे आणि त्यांची त्यांची या सगळ्यामध्ये सून जर का अशा अवस्थेमध्ये असेल तर तुमचं काम नाही आहे का की तिच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधणं? खूप मोठं प्रस्थ महाजनांचं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही सगळा शोध घ्यावा असं मला वाटतं. अक्का सुद्धा चिडलेला असतो आणि रागिणी चिडण्याची ऍक्टिंग करत असते. गायकवाड म्हणतात, हे बघा, तो माणूस सापडलाय, त्याला विचारून आम्ही काय तो पुढची लीड घेऊ. पण आकाश काही ऐकायला तयार नसतो. लवकरात लवकर जी काही माहिती आहे ती माझ्या भूमीसाठी घ्या. म्हणजे तुम्ही बघा, बोट ब्लास्ट झाला, बोट ब्लास्ट मधला आरोपी नाही सापडला, त्यानंतर हा असा हल्ला होतो, त्यानंतर या सगळ्यामध्ये माझ्यावरती आरोप होतो. गायकवाड म्हणतात, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, कुणीतरी जाणून बुजून तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही विचार करा, तुमच्या वाईटावरती कोण आहे? तुम्ही चांगलं झालेलं कुणाला बघवत नाहीये. हा विचार केलात आणि तुमच्या मनामध्ये असा कोणी शत्रू आला की खरंच हा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय, तर तो आठवला तर मला नक्की सांगा, त्या दिशेने आम्हाला आमचे प्रयत्न चालू करता येईल. आता रागिणी गडबडते. त्यावेळेला आकाश म्हणतो, मला तर असं कोणी आठवत नाहीये की जो कोणी आमच्या वाईटावरती आहे आणि मला काय करायचं ते करतील ना, भूमीला का? यावरती आता इकडे डॉक्टर इकडे आता गायकवाड सांगतात, हे बघा, कदाचित तुमचा बदला भूमीकडून घेतला जातोय, कदाचित हे होऊ शकतं असं म्हणत डॉक्टर एक प्रकारे आकाशला हिंट देण्याचा प्रयत्न करतात की तुमचा प्रॉपर्टी, पैसा या सगळ्याचा मात्र आता इकडे भूमी मॅडमवरती हा सगळा परिणाम होत असेल असं म्हटल्यावरती आता आकाशच्या मनामध्ये एकच विचार येतो की या प्रॉपर्टीमुळे जर का भूमीच्या जीवाला काही धोका असेल तर मात्र आता ही प्रॉपर्टीच मला नको. आणि आकाश खूप मोठा निर्णय घेतो. गायकवाड निघून गेल्यावरती आकाश म्हणतो, आता मी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. या सगळ्यामध्ये जर माझ्या प्रॉपर्टीमुळे भूमीला त्रास होतोय तर मला ही प्रॉपर्टीच नको. मग आता इकडे पौर्णिमा हळूच बोल, ही प्रॉपर्टी तुम्हाला नको आहे, मग ही प्रॉपर्टी तुम्ही कुणाला देऊन टाकणार? यावरती आता मात्र आकाश जे रागिणीला हवे तेच बोलत तो म्हणतो, मला ही प्रॉपर्टी नको आहे, ही प्रॉपर्टी मी आत्याच्या नावावरती करणार आहे. ही प्रॉपर्टी एकदा का आत्याच्या नावावरती केली की माझ्या वाईटावरती जो कोणी टपलाय किंवा मला कोणी त्रास द्यायला बसलाय तो भूमीला त्रास देणार नाही. आता बास झालं, आता या सगळ्यामध्ये ही प्रॉपर्टी मी आत्याच्या नावावरती करतोय. तो आजीला सुद्धा समजावून सांगतो, आजी मी प्रॉपर्टी आत्याला देऊन टाकतोय. आता आजी तरी बिचारी काय बोलणार, आजी सुद्धा काहीच बोलत नाही. आणि या सगळ्यामध्ये आकाशचा निर्णय फायनल झालेला असतो. रागिणीला जे हवंय तेच होत असतं, पण तोपर्यंत भूमी शुद्धीवरती येणार असते आणि हा सुद्धा रागिणीच्या हातामध्ये आलेली प्रॉपर्टी हातातोंडाशी आलेला घास ती काढून घेणार असते.